मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी सर्वांना माहिती आहे. वेद ही डॉक्टर आहे बरं का उदावंतजी. ज्ञानेश्वर महाराज आमची आई आहे, कृष्ण भगवान आमचा बाप आहे, गीता हे औषध आहे. बापाचं काम काय आहे शिवाजीराव? बाळ आजारी पडलं की दवाखान्यात न्यायचं, डॉक्टरनी तपासायचं, औषध लिहून द्यायचं, बापाने विकत आणायचं. ती बाटली बरोबर आहे का? हो बरोबर आहे. 2 चमचे सकाळी, 2 दुपारी, 2 सायंकाळी द्या. अमकं खायला द्या, तमकं खायला देऊ नका, 42 रुपये काढा. इथे डॉक्टरचं काम संपलं. तसं हे वेद डॉक्टर आहे. अहितापासून काढीती, हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परवती माऊली जगा. हे डॉक्टर. मग डॉक्टरनी बाळाला तपासलं आणि औषधाची बाटली लिहून दिली. मग तिथून पुढे काम बापाचं सुरू होतो. मग बाप कडेवर बाळाला घेतो आणि एका हाती बाटली, बाटली म्हणजे औषधाची, थंडीचे दिवस असल्यामुळे म्हणतो, आणि बाळाला आणि बाटलीला घेऊन बाप घरी येतो. आईजवळ बाळाला देतो आणि बाटली देतो. हे बघ, 2 चमचे सकाळी, 2 दुपारी, 2 संध्याकाळी, अमकं खायला दे, तमकं खायला देऊ नको. आता वेळ झाली ऑफिसची, मी चाललो ऑफिसला. इथे संपलं काम बापाचं. तपासून औषध लिहून दिलं दवाखान्यात, संपलं काम डॉक्टरचं.
बाटली आणि बाळाला आणून दिलं आईजवळ, इथे संपलं काम बापाचं. तिथून पुढे आईचं काम सुरू होतं. आई बाळाला मांडीवर घेते आणि पहिल्यांदा बाटलीचं सील तोडते, लक्षात घ्या. तसं वेद डॉक्टर आहे, भगवान कृष्ण आमचा बाप आहे, ज्ञानोबाराय आमची आई आहे, गीता हे औषध आहे, त्या बाटलीला संस्कृतचं सील आहे. मग आमच्या आईनं केलं काय, पहिलं बाटलीचं सील तोडलं, पहिलं बाटलीचं सील तोडलं, जे गीतारूपी औषधाच्या बाटलीला संस्कृतचं सील होतं. संस्कृताची गाठी उघडून ज्ञानदृष्टी केली से मराठी गीता देवी. आणि मग एक एक चमचा एक एक चमचा बाळाच्या तोंडात, तसे ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणजे 9000 चमचे समजा ना, आपण लक्षात घ्या. केली से मराठी गीता देवी. ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णी येली गीतेची टीका, म्हणून केवढा केला उपकार, काय वानू मी पामर. दोघातला फरक पहा. देवही उदार आहे, संतही उदार आहे, पण दोघांमध्ये हा फरक आहे. देव बाकू गेला नाही तर नातवा राजाचं इतकं प्रेम असतं, सावकारकीच्या भाषेत मुद्दलापेक्षा व्याजावर, म्हणजे लेखापेक्षा नातवावर. उपवासी राहील दिवसभर आजोबा, पण नातवासाठी काहीतरी आणतोच. आणि नातूही असा बिलिंदर खाऊची अपेक्षा पप्पाकडून नाही आजाकडून करतो. एवढं नातवाचं आणि आज्याचं नातं, तरी एखादा आजा असा असतो शिवाजीराव, नाही मंत्र शिकवत नातवाला, विंचू उतरायचा, साधा विंचू उतरायचा मंत्र आजोबा नातवाला शिकवत नाही, याची गरज नाही. संत उदार, देव उदार, पण घेसी तेव्हा देसी, ऐसा अससी. आधी भक्ताचं घेतो मग देतो. मग तुमच्यापेक्षा तर आमच्या गावाचा दुकानदार चांगला आहे देवा, का तो तर दर महिन्याला बिल घेतो, महिनाभर उधार देतो. तुम्ही तर आधी घेता आणि मग देता. आणि काय कोणाचं घेतलं, काय कोणाचं घेतल्याशिवाय दिलं, सांग तो कवणा काय दिले, उदाराचा राणा म्हणवीसी आपणा. भांडण आहे म्हणून जरा आवाज ओढून बोल. सांग तो कवणा काय दिले, कवणा काय दिले. ते द्रौपदीला अन्न दिलं की नाही माहिती आहे ना, पण आधी भाजीचं पान घेतलं का नाही? एवढी आकांती मागसी भाजी पान आणि मग दिले अन्न ऋषी लागी.
बरं ते जाऊ द्या. सुदाम्याला नगरी सोन्याची दिली का नाही तेही माहिती आहे ना आम्हाला. ते बिचारे येतच नव्हतं, बायकोच्या सांगण्यावरून आलं. आणि आल्यावर त्याला नाही विचारलं तुझ्या दरवाजात आल्यावर काय खाल्लं का रे सुदाम्या. आधी विचारलं भाभीजीने क्या भेट पठाई. चावल तीन पसे सुदामजी को देखत श्याम हसे. आणि पोहे सुदाम देवाची फाके मारे कोरडेची. मुष्टीभर पोह्यासाठी मन केले हळूवट आणि मग तया उत्कृष्ट राज्य दिले. गरीबाचे पोहे आधी खाल्ले आणि मग राज्य दिलं. बरं ते जाऊ दे. मग अजून काय, बिभीषणाला लंका दिली का नाही? आता कशाला 7-12 ओपन करता देवा? बिभीषणाची लंका त्याच्या बापाची का तुझ्या बापाची? 7-12 तर त्याच्याच नावावर होणार होता. उलट शरण आला तुझं मूर्ख बिभीषण. काही गरज होती का? बापाची इष्ट आहे, त्याने लंका दान मागितले. बरं ते जाऊ द्या. विचारून घेतलं का नाही? इंद्रजित कशानं मरल, कुंभकर्ण कशानं मरल, रावण कशानं मरल? अरे वैरियाचे घर भेदे तो घेतले आणि त्याचे त्याशी दिले नवल काय? म्हणून घेसी तेव्हा ऐसा अससी उदार. ते उदार आहे, पण संत तशा प्रकारचे उदार नाही. बस कोणी या घातला दुकान देते आली असी दान. संत उदार उदार भरले अनंत भांडार उदार. तुम्ही संत, नुसते उदार संत नाहीत, तर पुढचा शब्द मायबाप कृपावंत. वास्तविक माय बाप वेगळा असतो, जन्माला कारणीभूत असतो तो बाप, आणि जिच्या पोटी 9 महिने 9 दिवस राहून जन्म घ्यायचा असतो ती माय. व्यवहारामध्ये माय वेगळी बाप वेगळा, पण परमार्थात दोन्ही माय आणि बाप. कारण गुरुपासून दीक्षा ग्रहण तो शिष्यासी नवा जन्म जाण. एकदा पुन्हा जन्म होतो कधी? गुरु दीक्षा देतात तेव्हा. तोपर्यंत जगला ते फुकट आहे, ते आयुष्य हिशोबात धरायचे नाही. 1400 वर्षे जगले चांगदेव बाबा, पण मुक्ताईच्या पायावर डोकं ठेवून कबुली जबाब देतात, आजी जन्म आलो. बस एवढं लक्षात घ्या. गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, म्हणून गुरुपासून दीक्षा ग्रहण तो शिष्याशी नवा जन्म जाण. गुरु माय बाप संपूर्ण ऐक लक्षण उद्धवा. या न्यायानं उदार तुम्ही संत माय बाप, पण त्याच्या पुढे एक शब्द आहे कृपावंत. अरे माय बाप कृपावंत असतीलच नाही. एक माय अशी आहे की जे सरपीन स्वतःचे अंडे खात असते, अंडे देत देत गेली की वापस फिरते ना अंडे गिळत येते. एक पप्पा असा आहे बोक्या, स्वतःचेच पिलं खातो, म्हणून पिल्यावर टपलेला बोक्या म्हणून त्याची मम्मी त्या पिल्याची मांजर या पाटलाच्या गोठ्यात त्याच्या वाड्यात लपवते पिले. हा पिल्यावर टपला बाप आणि अंडे खाते ती माय. म्हणून माय बापे जरी सरपिनी की बोका, त्याच्या संगे सुखा न पवे बाळ. म्हणून इथे कृपावंत मायबाप, उदार तुम्ही संत मायबाप कृपावंत, केवढा केला उपकार.
अजून 20 मिनिट आहे आपला, तेवढ्यात उपकार संपून टाकू बरोबर. पण एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ आणि नियोजित वेळेत बरोबर. आता गुरुजी त्यांना मी आल्या आल्या सांगितलं, गुरुजी 3 महिने झाले आमचं कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे आता उभं राहायला त्रास आहे, बसून करावं लागते, म्हणून रामायणच असावे असं वाटते मला, कारण बसायला मिळते. पण आता इथेही विनंती करावी लागते बाबा. काही काही ठिकाणी विचारतो मी, बाबा तुमचे उभं राहण्याचे नियम असेल तर तुम्ही दुसरा महाराज बघा, मला उभं राहून जमणार नाही. तर असे भेटतात, झोपून करा महाराज, तरी हा ना, आता काय करा, ते प्रेम आहे, प्रेम आहे हो ना, काय करावं. आता अरे गुरुजींना सगळे सांगितलं, महाद्वार दाखवले गुरुजींनी, त्यांनी जी पसंती केली ती मी पसंती केली. हां, जमलं ते दोघांचं एकच झालं. आता होते ते होते बरं का उदावंत साहेब, होते आता सोन्याचे भाव वाढले ते जमते आता, होते आता. आता एक निमंत्रण देतो, 3 तारखेपासून मोठा सप्ताह आळंदीला आहे, जोग महाराजांच्या पुण्यतिथीची शताब्दी महोत्सव, 100 वर्षे. काही म्हणतील मागं झालता, तो संस्थेचा होता, संस्था काढली त्याला 100 वर्षे 3 वर्षापूर्वी पूर्ण झाले होते, त्याची शताब्दी. आता ज्यांनी संस्था काढली ते महात्मे जोग महाराज 3च वर्षांनी देह ठेवल्यामुळे 3 वर्षांनी त्यांची 100वी पुण्यतिथी आली आणि तो मोठा सोहळा 3 तारखेपासून 10 तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. बरंच मोठं प्रमाण आहे त्याचं, तर तुम्ही या, ज्यांना जसं जमल तसं. एक बरीचशी पारायणाला बसणार आहे मंडळी, बरीचशी मंडळी पारायणाला बसणार आहे. 2 वेळेला कीर्तन आहे. चैतन्य महाराज देगलूरकरांच्या मुखातून जोग महाराज चरित्र आहे. हरिपाठ काकडा हे सगळे आहे, सगळे आहे, सगळी व्यवस्था झालेली आहे. खानदेशच्या लोकांचाच काला आहे यंदाही, मागच्या वेळेला त्यांनीच केला होता. ते पुरणपोळ्या म्हणतो आपण त्याला, ते मांडे म्हणतात. 5 माल ट्रक, 5 एलप्या गाड्या मांडे आणले होते. आताही तसेच आहे. ते 20,000 लिटर आंब्याचा रस होता तेव्हा. काल्याचं, हे काल्याचं वर्णन ते खानदेशचे करतात. आताही त्यांनी हक्काने मागून घेतली आणि ते सांगताना गहीवरून येतं, ते म्हणले आम्हीच करणार काला मांडे रसाचा. का? 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांची इच्छा मांडे खायची झाली तर खापर नाही भेटला आळंदीत, मुक्ताबाईनं दादाच्या पाठीवर मांडे भाजून भावाची इच्छा पूर्ण केली.
मुक्ताबाई आमच्याकडे आहे, खानदेशकडे, ज्ञानोबाराय तुमच्याकडे आहे. मांड्याचा प्रसाद आम्हीच आणणार, म्हणून ते श्रद्धेपोटी. ते फार मोठा उत्सव आहे. सगळ्या आळंदीतल्या धर्मशाळा बुक केलेल्या आहेत भाविकासाठी. वाटेल त्या धर्मशाळेत राहायचं, सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि दिवसभर श्रवण, असा एक सोहळा 3 तारखेपासून. आता बसणार किती माहीत नाही, पण 51,000 वाचक बसावे असा संकल्प होता. आता पाहू किती. मागच्या वेळेला एक 21,000 बसले होते, आता थोडं वाढून असं सांगितलं. ठीक आहे, पण या तुम्ही, आम्हाला बरं वाटेल. बाकीचं काही काळजी टेन्शन घेऊ नका. सगळी तयारी झाली. गुरुजींना आल्या आल्या सांगितलं, फक्त आम्ही जेवणाऱ्याचीच वाट पाहतो आता, बाकी काही उणीव नाही. रोजच्या 5 लाख चपात्याची तयारी आहे. रोजच्या 5 लाख चपात्या तयारी झालेली आहे. 6-6 गावं, 6-6 गावं ते 5 लाख चपात्या आणणार आहे रोज. असे 42 गावं वाटून दिलेले आहे रोज त्यांची. मागच्या वेळेला तसंच झालं होतं. प्रत्येक घरी 50 चपात्या करतात, ते त्यांचा एक नियोजक असतो. मग त्या 5 लाख चपात्या 11:30पर्यंत आळंदीत येतात. मग बाकीचं गोड आयटम, आमटी वगैरे इथं करतात. असा तो सोहळा आहे. तर सर्वांनी यावं. तिथे सप्ताहाचा मालक कोणी नाही, सप्ताहाचे मालक जोग महाराज आहे आणि सगळे सूत्रसंचालन हालतंय जिथून ते ज्ञानेश्वर महाराज आहे. आम्ही सगळे आजी माजी विद्यार्थी गुरुबंधू भाजी भाकरी घेऊन तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. फक्त आपण सर्वांनी या एवढी विनंती आहे. एकदा संप्रदायपूर्वक bhajan घेऊ आणि बरोबर नियोजित वेळेमध्ये सर्वांनी हात वर करा. एवढं शूटिंग घ्या, हे हाताचं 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 घे भाऊ. हा,
एक टाळी, एक माझ्याकडे पहा, एक एक चिल्लर नाही, एक हात वर, एक एक.
लक्षात आहे ना? हो म्हणत जा, जमला आता. 18 भार वनस्पती त्याची लेखणी धरुणी हाती पृथ्वीचा काग करुणी प्रीती गुण वर्णित शारदा. पण समुद्राची सरली शाळी लिहिता न पुरे मही तुमचा ब्रह्मकुमारी लागली पायी तुमचा नवलाव देखुनी. जरा विचार करा, जिथं समुद्राची शाळी सरली, पृथ्वीचा कागद संपला आणि सरस्वती थकली.
समुद्राची सरली शाळी, शाळी आहे ना आपल्या पखवाजाची, बस बस. समुद्राची सरली शाळी लिहिता न पुरे मही, ब्रह्मकुमारी लागली पायी, तुमचा नवलाव देखुनी, तेथे माझा काय कोण
तो
तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्याचा, म्हणून काय वानू मी पामर, केवढा केला उपकार. किती वेळ झालं हे केवढा केला केवढा केला केवढा केला, म्हणजे नेमकं केलं काय?
जडमुडा एवढा केला उपकार, केला उपकार, एवढा केला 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 उपकार.
मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.